नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेच्या आधी राजकारण तापताना दिसत आहे. अनेक बडे नेते पक्षांतर करताना दिसत आहेत. दरम्यान आजच एक मोठी बातमी समोर आली आहे. शरद पवार गटाकडून भाजपाला मोठा धक्का देण्यात आला आहे. वडगाव शेरी मतदारसंघातील भाजप नेते माजी आमदार बापूसाहेब पठारे हाती तुतारी घेणार असल्याचं समोर आलं. गणेश उत्सवाच्या पहिल्याच दिवशी गणेश मंडळांना भेट देत असताना बापू पठारे यांनी थेट आगामी विधानसभेसाठी आपण तुतारी हाती घेणार असल्याचं जाहीर केलं. तसेच मंडळाला तुतारीला मतदान करण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. वडगाव शेरीचे माजी आमदार भाजप नेते बापू पठारे यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगत आगामी विधानसभेत निवडणुकीत तुतारी चिन्हावर लढणार असल्याचं जाहीर केलं. भाजप पठारे यांच्या घोषणेने भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे. कारण पुण्याचे भाजपाचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनीही बंडाचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघात भाजपामध्ये उभी फूट पडल्याची शक्यता आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास बापू पठारे इच्छुक आहेत, परंतु महायुतीत हा मतदारसंघ अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या वाटेला आहे. अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे तिथे विद्यमान आमदार आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडी हा मतदारसंघ शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत लढणार आहे. ज्यांचा तिथे विद्यमान असेल त्यांचा तिथे तिकीट असे महायुतीचे सूत्र आहे. भाजपामध्ये राहिलो तर आम्हाला उमेदवार मिळणारच नाही असं त्यांना माहिती झालं, म्हणून बापू पठारे यांनी बाजू पलटली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.